नमस्कार मंडळी, आपण खूप दिवसानंतर भेटतोय. मला वाटतं एक महिन्यानंतर. थोडे व्लॉग कमी आहेत कारण काम खूप आहे, म्हणजे कामात आम्ही आता व्यस्त असतो. तर Shweta इकडे आहे, खूप दिवसानंतर बघायला त्याला.
नमस्कार.
हो, एकदम केस वगैरे भिजवून चंपू झाले. तर अशीच मारत असते अशी.
आज संडे आहे म्हणून.
तर आज संडे आहे, मग म्हटलं आज थोडासा व्लॉग बनवूया. आणि आज थोडंसं बाहेर पण जायचं आहे बारशाला, आपल्या खास मित्राच्या मुलीच्या बारशाला. तो बघत असेल तो हसेल नंतर. तर आपण चाललोय वाशीला.
मित्राच्या मुलीच्या बारशाला.
हा, तर बघू कसं काय आपला आता एवढं लांब जायचं आहे आपल्याला, तर ट्रॅव्हलिंग खूप आहे, जायचं आहे. आणि अजून काय,
अजून काय, तुम्हीच बोला, एवढे लेट होत आहेत आमच्या ब्लॉगला, यदा वेळ नाही मिळत आहे.
कारण आम्ही ना थोडंसं फोकस रील्सवर केलेलं आहे. थोडंसं
रील्स साठी पण थोडं कमी वेळ मिळतोय ऍक्च्युली.
रात्रीचं शूट करतो किंवा संडेला सकाळी आणि संडेला पूर्ण दिवस शूट करत असतो, काही ना काही कामं वगैरे करून. तर तुमचा सपोर्ट चांगला आहे, त्याच्यामुळे आता आपले 43,000 सबस्क्रायबर झालेले आहेत. अजून अजून पुढे पुढे जाऊ दे, तर अजून वाढत जाऊ दे.
43,000.
आपल्याला 50K नाही, आपल्याला 100K करायचं. आपल्याला ते स्वप्न आहे, जे मागे जशी प्रेम दिसते ना तिथे आपल्याला सिल्वर प्ले बटन लावायचं आहे.
सिल्वर प्ले बटन असलं पाहिजे.
तर 1 लाख सबस्क्रायबर झाल्यानंतर भेटतं ते आपल्याला. तर तुमचा असा सपोर्ट राहिला तर आपल्याला ते भेटेल. आणि चला, Shwetaची गॅलरी भरलेली आहे फुलं बागा, तर त्याच्यामध्ये दाखवतो आता तुम्हाला.
बाग बाग पाष्टे Shitap बाग, पाष्टे Shitap बाग.
हा, मिरच्या वगैरे यायला लागल्या झाडांना, तर ते खुश आहे.
खूप खुश झाले की त्यात आपल्या गॅलरीमध्ये किती वेगवेगळे पक्षी प्राणी येतात ते आपण दाखवूया. म्हणजे खारुताई येते, प्लस चिमण्या पण येतात दाणे खायला, आणि किती फुलं आली आहेत नवीन नवीन प्रकारची ते आपण दाखवूया. हे मी बनवलं आहे. हे प्रणयच्या ऑफिस मधून हा बॉक्स मिळालेला, मग त्याच्यात मी आपले व्हॅल्युएबल असे मोमेंट्स ठेवले आहेत, व्हॅल्युएबल गोष्टी ठेवल्या आहेत.
क्रिसमसलाही भेटलेलं ते.
हे आपल्या गेल्या वर्षीच्या अॅनिव्हर्सरीचं, फर्स्ट अॅनिव्हर्सरीचं हे कपल आहे. हे ऍक्टिवा आपल्याला, अरे सीट ओपन झाली आहे त्याची, सर्व्हिसिंगला द्यायला पाहिजे.
असं असं कपल कुठलं?
मागे I love you लिहिलंय, ते पडलंय, 2 वर्ष झाली ना
<laughs>
लग्नाला, पडलं ते.
हो.
आता इथे बघू शकता. आपण स्टार्टिंग मोठ्या झाडापासून करूया. हे पूर्ण पत्र्याला टेकलं, इथून खालून लेंथ बघू शकता, खालपासून इथून ते वरच्या पत्र्याला टेकलंय ते आणि त्याला फुल आले.
आणि फुल आलंय.
त्याचं काहीतरी नाव आहे, मला लक्षात नाही. आणि एकाच ह्याच्यात आपले एवढे सगळे हे आले, कोंब फुटतच चाललेत त्याला. टोटल 7 झाले त्याचे, 7.
ते खारुताई बघा, ते बघा, ते वर गेली.
हा, ती डेलीची मेंबर आहे आपली, ती
आपली फॅमिली मेंबर आहे.
खानावळ आहे त्याची, तिची इथे खात आहे आपल्याकडे.
ते आता बघते, कारण इथे खाणं ठेवलंय तिचं, तर ती खाण्यासाठी येते. आता ती वाट बघते आम्ही कधी आतमध्ये जाऊ. त्याच्यानंतर ती आपल्याला आम्हाला शिव्या घालते. हे बघ.
मेली जेवणाच्या टाइमवर आले. ऍक्च्युली आम्ही डेली जॉबसाठी जॉबवर असल्यावर घर बंदच असतं, त्यामुळे दुपारी ते येऊन जातात. तर त्यांच्या जेवणाचा टाइम झाल्यावर ते आता खिडकी बंद झाल्यावर ते परत येतात, मग परत थोडं आमचा पडदा हल्ल्यावर ते परत चाऊल घेऊन परत पळतात.
मी तुम्हाला दाखवेन मी थोडीशी.
आणि त्याचे काही मुवमेंट्स कॅप्चर केलेत आपण, ते आपण बघूया व्हिडिओमध्येच. आणि प्लस हे तिरड्याचं आहे I think, तर त्याला पण मस्त पांढरी शुभ्र फुलं आली आहेत, बघू शकता. ओके, आणि ही अशाच वेली आहेत, त्या वाढतच जातात कंटिन्युअस, कापल्या तरी त्या वाढतात. तर थोडं तुळस तर म्हणजे इथून ते वरपर्यंत टोकापर्यंत भरले आणि प्रत्येक कुंडीमध्ये कुठे कुठे तुळस आहे.
तुळस बघा केवढी झाली ती.
याच्यात पण आहे, पुढे पण 2-3 याच्यात आहे तुळस. हे तो कावळा पण आपला मेंबर आहे. खाली हा बघ इथे गेला तिकडे. तुळस एकदमच वरती अशी डगमगत होती, म्हणून हा शॉर्टकट आहे, म्हणजे पाहिजे तेव्हा लगेच काढला लगेच लावला. क्लिप एक्स्ट्रा होतेच म्हणून यूज केले, असं काय नाही.
बोल.
मस्तपैकी इकडे एकदम बट गुलाब आलाय. या गुलाबाच्या प्रकाराचं नाव आहे बट गुलाब. हे आपण खास घेतलेलं. स्टार्टिंगला त्याला फुलं येत नव्हती, पण 2-3 महिन्यानंतर ते जसं बहरत गेलं ना, त्यानंतर फुलं यायला लागली. तेव्हा माझं मन खूप खुश झालं. ऍक्च्युली पहिला निराश होतं की कधी कधी काय होतं, आपण रोपवाल्याकडे रोप त्याच्याकडे खूप फुलं असतात भरलेलं, इकडे झाड आल्यावर त्याला लागतच नाहीत फुलं. आणि कळ्या पण खूप आल्यात, बघू शकता इकडे 8 ते 10 कळ्या आहेत. आणि प्लस याच इकडे पण बहरत गेलंय, तर इथे पण मस्त हे आलंय. याला म्हणतात बट गुलाब.
आणि प्लस आपली ही जी वेल आहे ना, ही जी कुठून आहे माहिती आहे, ही बघ ही वाली, ही अशी खाली कधी येत नाही, ती वरतीच बहरत जाते आणि त्याला निळी फुलं येतात. हा, आणि मेन पार्ट, आपल्याकडे मिरच्या यायला लागल्यात, बघू शकता. हे रोप एवढंच दिसतंय, पण ही फर्स्ट मिरची, ही सेकंड आणि ही थर्ड इकडे आहे आणि इकडे फोर्थ इन प्रोग्रेस आहे, ही बघू शकता. ऍक्च्युअल मध्ये फुलामधून कशी मिरची येते ना, फुलामधून फळ कसं येतं, तसं ऍक्च्युअल मध्ये मी हे रिअल मध्ये बघितलंय. प्लस ही इथे फुल एंड होत गेलंय आणि मिरची डेव्हलप होत गेली आहे बघा. इथे पण फुल एंड झालंय, मिरची डेव्हलप झाली आहे.
याच्यावर आम्ही रील पण बनवलेली आहे, ती पण एकदा बघा.
मिरची मिरची मिरची. हा, इथे पण तुळस आहे बघ, मस्त जगतायत तुळशी. आणि भलेही कितीही लेट झाला तरी मी पाणी घालूनच जाते रोपांना, कितीही लेट झाला तरी, कारण आपण जसं दुपारी जेवतो तसं हे पण भुकेलेले असतात, त्यांना फक्त पाण्याचीच गरज आहे. तर तेवढी 2 मिनिटं वेळात वेळ काढून मी पाणी टाकूनच जाते झाडांना. प्लस हे आपण गावावरून आणलेलं, हे मस्त कलरफुल आहे. पुढे दिसेल का? ती बघ खारुताई,
वरती गेली, हे आली.
ती त्यांचा रस्ता आहे तो खाली यायचा, आता ती येणार खाली.
ती तिथे जाऊन लपते, नंतर आम्ही दिसेन असं झालो की ती खाली येते इथे.
ती तिकडे लपतात कोण आलं की, आणि मग आम्ही आतमध्ये गेल्यावर परत ते खाली येतात.
ते तिथंच बघते आम्ही कधी जाते. आले आले आली आले. हा थांब.
हे झूम कर ना हे पानं.
केलं.
आणि त्यानंतर हे इंग्लिश फुलांचं आहे, हे इंग्लिश फुलांचं आहे. त्याची फुलं पण माझ्याकडे सगळ्यांचे फोटोज आहेत. जेव्हा जेव्हा नवीन नवीन बहर आलेला तेव्हा मी सगळं कॅप्चर केलंय. आणि हे पण मम्मीने दिलेलं गावावरून, हे पण मस्त कलरफुल आहे. आणि त्याला हे मस्त तुरा आलाय तो कलरफुल.
चिमणी आली. चिमणी आता खायला येणार. चिमणी, खारुताई. आम्हाला चांगलं वाटतंय असं बघितल्यावर.
आपल्यामुळे कोणाचं पोट भरलेलं बघून मला खूप आनंद होतो ऍक्च्युली.
तिथून बाजूला होणार येईल ती.
अजून पण ऍड करायचा माझा विचार आहे, कारण जसं मला अशा कुंड्या रिकामी दिसतात ना काय काय अशा, असं वाटतं ते भरून टाकावं कशा ना कशाने, ते लवकरच होईल. आणि मेन तर आपण दाणे इकडे टाकतो याच्यात. ते मस्त प्रणयनी काहीतरी आयडिया केली आहे, डब्याला होल मारून खालून वायर अशी एकदम फिट्ट केलंय, सो हे हलत नाही. कारण फर्स्ट डे ला आम्ही ठेवलेला डब्बा तो पूर्ण पाडला त्यांनी,
हरतही जाते ना त्याच्या.
खारुताईंनी वजनामुळे तो पडला गेला आणि तो गायब.
ती बघते हो कशी, कधी एकदा जातोय आम्ही.
तिथे जेवणाचा टाइम झाला असा.
<laughs> बघत होते आता.
कळी, जास्वंदीची कळी येते आणि प्लस ह्याला पण कळी येते. तो कुठलं रोप आहे तेच मला माहिती नाही, तरी मी जगवत असते.
कमेंट मध्ये सांगा.
येस, तुम्ही सांगा. आणि नेहमी मी सुकलेली पानं वगैरे कट करत असते थोडं हिरवगार दिसायला, कारण ही सुकून सुकून परत कचरा होतो त्याचा. त्यांचा जेवणाचा टाइम झालाय आणि आपण कॅप्चर केलेले शॉर्ट्स आणि फुलं वगैरे पण आपण पुढे दाखवूया. हे खास आपल्याला दिलंय दर्शना आणि निमिषने.
नाही मस्त आहे हे.
ह्याच्यात किती क्रिएटिव्हिटी आहे बघू शकता, की त्याच्यात शिंपल्यांनी ते पूर्ण बनवलंय.
शंख शिंपल्यांनी.
वरती शिंपला मोठा आहे, इथे पुढे पूर्ण शिंपल्यांनी बनवलं, त्याचे शेपूट पण. आणि मस्त क्रिएटिव्ह कॅप लावले आणि चष्मा लावलाय मेन तर. किती मस्त क्यूट वाटतोय.
आणि गोव्याला जायचं स्वप्न आहे तर ते.
आणि ह्याच्यात पूर्ण गोव्याचं सीनरी दिसते मला तर. मस्त रिलॅक्स, गोवा is relax. मस्त नारळाची झाडं, निळाशार समुद्र. Need to plan for this. So त्यांनी आम्हाला असं उद्देश डोळ्यासमोर ठेवण्यासाठी हे दिलेलं आहे. लवकर लवकर 1 लाख सबस्क्रायबर्स होऊ देत, मग आपण निघूया.
आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.
मग इकडे आपण असू असे.
आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, आपल्या कॉमेडी रील्स पण शेअर करा जास्त, इंस्टाग्रामला पण फॉलो करा. तर मंडळी आपल्याला आता निघायचं आहे, तर तुम्ही जास्तीत जास्त आपल्या रील्स आहेत ना त्या शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा आणि इंस्टाग्रामला फॉलोसुद्धा करा. तुमचा प्रतिसाद चांगला येतोय रील्सला आपल्या, म्हणून आम्ही थोडी मेहनत करतो. रात्री जॉबवरून येऊन वगैरे 11-12 वाजता रील्स स्टार्ट करतो शूट करायला आणि मग एडिटिंग वगैरे करून पोस्ट करत असतो. दिवसाला एक दोन एक दोन अशा टाकत असतो. जास्त टाकायच्या होत्या मला, पण बनतच नाही, तेवढा टाइम भेटतच नाही. आणि Shweta सुद्धा थकून येते, मग ते सर्व कामं वगैरे असतात. आम्ही दोघंजण एकमेकांना म्हणजे हेल्प वगैरे करून सर्व मग नंतर एकदाच शूट करायला स्टार्ट करतो. तर मग तुम्ही लवकरात लवकर 50,000 कंप्लीट करा आणि मग नंतर 1 लाखचं बघू पुढे.
मग तो एक टप्पा पार होईल, मग सेकंड टप्पा आपण धावू 1 लाख पर्यंत.
<laughs> हां. हां. आपल्याला ते स्वप्न आहे की सिल्वर प्ले बटन आपल्या घरी असावं फ्रेम म्हणून. किती म्हणजे ते प्राऊड फील असेल आमच्यासाठी.
येस, म्हणजे काहीतरी मेहनतीचं चीज.
हा, कधीपासून आम्ही मेहनत करतोय आणि रील्स वगैरे पण म्हणजे आम्ही एवढे चेहऱ्यावरून कॉमेडी वाटत नसलो तरी लोक हसतात आमचे रील्स बघून. तर असंच सपोर्ट.
मेन तर लोकांचा प्रतिसाद मिळाल्यावर अजून हे होत, एनर्जी येते की करायला नवीन नवीन व्हिडिओज.
हां. हां, तर असाच सपोर्ट करत राहा.
आता आपण फ्रेश फ्रेश आपल्या झाडाच्या मिरच्या तोडूया. असं किती मस्त वाटतं. येस. आणि प्लस हे आपलं गुलाब.
चिमणी आली खाण्याला, बस पाठी पळते.
हे.
अगं, वटीला एकच नारळ करा. कॅमेरामॅन थांब. ए, व्हिडिओ चांगले होत्या.
होय.
दादाला गोरं करा.
<laughs>
लोरी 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 लोरी. कर धनिया छुन छुन बजे, पलकन में सपना सजे, धीमे धीमे हौले हौले पवन बसंती डोले. धीमे धीमे हौले हौले पवन बसंती डोले. लेके गोद में सुलाऊं, गाऊं रात भर सुनाऊं मैं लोरी लोरी, ओ मैं लोरी लोरी. हलके हलके जोजवा.
हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हो
हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हो हलके हलके जोजवा जोजवा जोजवा.
सजली ग मऊ मखमलीची शय्या,
सजली ग मऊ मऊ मखमलीची शय्या.
निजली ग बाळाची गोरी गोरी काया,
निजली ग बाळाची गोरी गोरी काया.
बाळ रूपडे देवाचे भुलविते लोचना,
पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हो हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हो हलके हलके जोजवा जोजवा जोजवा.
लोरी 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 लोरी. करधनिया छुन छुन बजे, पलकन में सपना सजे, धीमे धीमे हौले हौले पवन बसंती डोले. धीमे धीमे हौले हौले पवन बसंती डोले. लेके गोद में सुलाऊं, गाऊं रात भर सुनाऊं मैं लोरी लोरी, ओ मैं लोरी लोरी, लोरी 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 लोरी.
किती वेळा घेतो मी, हं?
हा, दिसतंय. हिची गिफ्ट.
लोरी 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 लोरी. कर धनिया छुन छुन बजे पलकन में.